Shivchhatrapati Workers Sports Association of Maharashtra आयोजित आदर्श क्रीडा शिक्षक महाराष्ट्र गौरव पुरस्कार नाशिक येथे पार पडला. यामध्ये सोलापुरातील रवींद्र चव्हाण सर, क्रीडा शिक्षक, Ideal English Medium School Solapur, Netaji Pawar sir, क्रीडा शिक्षक, भारती विद्यापीठ विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज सोलापूर, श्रीधर गायकवाड, क्रीडा शिक्षक, सुयश गुरुकुल सोलापूर यांना प्रदान करण्यात आला. यावेळी आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते तिन्ही क्रीडा शिक्षकांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. याप्रसंगी शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त राजेंद्र निंबाळते, पोलीस उपनिरीक्षक गणेश न्याहाळदे, भाजपा महानगर प्रमुख Prashant Jadhav, Workers Sports Association of महाराष्ट्राचे आयोजक उत्तम उघडे, नगरसेविका पुष्पाताई आव्हाड, नगरसेविका दिनकर पाटील, नगरसेवक दिनकर पाटील यांची उपस्थिती होती. या तीनही क्रीडा शिक्षकांचे संस्थेतून, शिक्षक वृंदातून आणि सोलापूर जिल्ह्यातून कौतुक होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.